आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. Ambernath शहराचं प्रवेशद्वार असलेल्या लोकनगरी एमआयडीसी रोडलगत सध्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत गाळे उभारण्यात आले आहेत. या गाळ्यांवर कारवाई करण्यात अंबरनाथ पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी कुचराई करत असून त्यामुळे अधिकाऱ्यांचे भूमाफियांशी लागेबांधे आहेत का? असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. ठाणे, मुंबईहून शिळफाट्यामार्गे अंबरनाथला येताना लोकनगरी एमआयडीसी रोडनेच शहरात प्रवेश करावा लागतो. या रस्त्यावरील बंद पेट्रोल पंपाच्या समोर आणि बाजूला खाजगी जागेत पत्र्याचे अनधिकृत गाळे उभारण्यात आले. त्यामुळे मोठं विद्रुपीकरण झालं असून शहरात येणाऱ्यांच्या नजरेत शहराची चुकीची प्रतिमा न- तयार होते. याला कारणीभूत असलेले पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी या गाळ्यांवर कारवाई करण्यात कुचराई करत असल्यानं त्यांचे भूमाफियांशी लागेबांधे आहेत का? असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारू लागली.
तिथली जे हायवेच्या बाजूचे जे गाळे आहेत किंवा अनधिकृत हे आहेत, तर ते नगर परिषद आणि एम आय डी सी यांच्या दोन्हीच्या हद्दीत येतात. तर दोघां एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांशी याच्याबद्दल चर्चा करेन आणि पोलिसांचं उचित सहाय्यक घेऊन आम्ही तिथल्या जी अनधिकृत गाळेधारक आहेत त्यांच्यावरती निश्चित कारवाई करू.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.